हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? तर मी हर्षाली तुमचं स्वागत करते सहर्ष लाईफस्टाईलमध्ये. तर आज सकाळची सुरुवात मस्त गरमागरम चहाने झाली होती. तर चहा बनवला होता मस्त आणि त्याच्यासोबत जे होते ना ब्रेड होते, तर ब्रेडला मी ना मलाई लावली होती. तर मलाईवाले ब्रेड आहे ना मला सागरला खूप आवडतात. तुम्हालाही आवडतात का? तर नक्की कमेंट करून सांगा. तर मग नाश्ता झाला होता, सगळं आवरूनही झालं होतं घरातलं. तर मग आता बनवायचं होतं दुपारचं जेवण. तर दुपारच्या जेवणात काय होतं ना की सागर घेऊन आले होते फिश. तर मग फिश जे होतं ना ते हे वाम फिश जो आहे ना तो होता हा. तर मग तो आणला होता. तर मी आधी तेल टाकून त्यामध्ये हळद टाकून घेतली आणि त्याला तर त्यामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये घेतलं आलं, लसूण, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे जे वाटण आहे ना तर हे मी काढून घेणार आहे. तर बघू शकतात की जे काही मासाला जे पाणी आहे ना ते सुटलेलं आहे आणि त्यानंतर सर्व जे पाणी होतं ना ते मी आटवून घेतलं होतं 2 मिनटं आणि त्यानंतर मग मासे जे आहेत ना ते एका साईडला काढून घेतले. त्यानंतर कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि जे आपण वाटण बनवलं होतं ना तर ते वाटण मी यामध्ये टाकून घेतलं. तर यामध्ये होतं अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं. बस एवढ्याच वाटणमध्ये मी भाजी बनवली होती. कुठल्याही प्रकारचा कांदा किंवा टोमॅटो असं काहीही मी टाकलं नव्हतं, फक्त एवढ्याच मसाल्यामध्ये भाजी जी होती ना ती बनवली होती. तर त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये ना चटणी, हळद, नंतर मसाला, धणेजिरे पावडर या सगळ्या ज्या गोष्टी होत्या ना ह्या टाकून घेतल्या होत्या आणि मस्तपैकी मिक्स करून घेतलं होतं. आणि त्यानंतर जे भांडं होतं ना मिक्सरचं ते थोडं धुवून घेतलं आणि त्यानंतर ते जे आहे ना थोडं थोडं पाणी जे होतं मसाल्याचं ते ॲड केलं. तर मग जोपर्यंत मसाल्याला छान तेल सुटत नाही ना तोपर्यंत पूर्ण पाणी ॲड नाही करायचं. तर बघा थोडंसं पाणी टाकल्यानंतर थोडासा मसाला होऊ दिला तर किती मस्त सुंदर अशी तरी आली आहे. तर जेवढं लागतं ना तेवढं पाणी टाकून घेतलं आणि त्यानंतर मग जसं भाजी उकळली ना तर त्यामध्ये जे होते ना फिशचे तुकडे जे आहे मासे तर मी त्यामध्ये टाकून घेतले आणि जवळपास 10 मिनटं आता भाजी मस्तपैकी शिजू देणार, 5 ते 10 मिनटं. आणि त्यानंतर एका साईडला जे होतं ना तर ओला बोंबील पण आणले होते, तर त्यांना मी आधी मॅरिनेट करण्यासाठी ना चटणी, हळद आणि मीठ लावून घेतलं होतं. त्यानंतर रवा घेतला. बोंबीलसाठी मी फक्त आणि फक्त रवाच वापरते, बाकी दुसरं कुठलंही काही त्याच्यामध्ये जसं तांदळाचं पीठ वगैरे काहीच घेत नाही. त्यामध्ये थोडी चटणी, हळद, मीठ, मसाला सर्व टाकून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि छान मस्त बोंबीलला ते सगळं वरती मस्त कोटिंग करून घेतली आणि त्यानंतर थोडंसं तव्याला तेल टाकून ते मस्तपैकी त्यामध्ये टाकून घेतलं. तर बघू शकता एका साईडला भाजी पण रेडी झाली आहे आणि जे काही बोंबील होते ना ते पण मी मस्त तळून घेतले. तर मग भाजी आपली मस्त रेडी झाली आहे, मस्त एकदम छान टेस्टी आणि मस्त घट्ट झाली होती आणि बोंबील पण खूप छान क्रिस्पी झाले होते. तर मग मस्त झालं होतं आणि त्यानंतर ताट बनवलं आहे मी तर सर्वांसाठी. तर या सर्वजण जेवायला. तर मग आता झाली होती संध्याकाळ. तर संध्याकाळी मल्हार जे होता ना तर मला भू भू करून तर चिडवत होता.
घाबरवत होता तो मला. तर जायचं होतं आम्हाला बाहेर. तर बाहेर जाण्यासाठी मी तर रेडी झाली होती, मल्हारलाही रेडी केलं होतं आणि घरात खूप सारा पसारा झाला होता. तर मग सगळा जो पसारा होता ना तो तसाच पडला होता. पण जायचं होतं मल्हारला सॉक्स घ्यायला, ते अर्जंट होतं काम, स्कूलसाठी सॉक्स पाहिजे होते. तर हे जे होतं ना तर मीशोवरून मी ना पार्सल मागवलं होतं. तर हे थोडं डेकोरेशनचं सामान होतं. तर मग आता सागर, मी आणि मल्हार आम्ही तिघंही निघालो आहोत बाहेर. पण अचानक काय झालं की सागरला अचानक कॉल आला आणि त्यांना फटाफट घरी जावं लागलं, कारण की त्यांचं काम जे होतं ना ते थोडंसं अर्जंट होतं. मग त्यानंतर मी आणि मल्हार गेलो, सॉक्स घेतले, थोडा वेळ थांबलो, सागरचा वेट केला. तर मग ते बोलले की मला आता पटकन येता येणार नाही, तर तू आणि मल्हार घरी येऊन जा. तर मग त्यानंतर मग मी ऑटो केली आणि ऑटोने आम्ही दोघीही घरी जायला निघालो. तर मुंबईची ट्रॅफिक तर माहितीच आहे, होतं तर जवळ, पण तरी पण आम्हाला यायला थोडा टाईमच लागला. तर मग चला, मग व्हिडिओ आवडला असेल तर पटपट सबस्क्राईब करा. बाय.